काल परवा रात्री मी नागपूरच्या मुंबईच्या फ्लाईटमध्ये होतो आणि तिकडे काही मुंबई काँग्रेसचे नेते मंडळी माझ्या आजूबाजूच्या सीटवर बसले होते आणि त्यांची धारावीमध्ये निघालेल्या मोर्चाच्या संदर्भात चर्चा सुरू होती. आणि एक वाक्य जे एका मुंबई काँग्रेस नेत्यांनी उच्चारलं ते धारावीच्या मोर्चाचं विश्लेषण अतिशय योग्य पद्धतीने करतं. त्यांनी आजूबाजूच्या नेत्यांना विचारलं, अरे उद्धव जी मोर्चा क्यों निकाल रहे हैं, बंगले पे अभी तक फोन आया नहीं क्या? फोन आ जाता तो फिर सेटलमेंट हो जाती. ह्या एका चर्चेमध्ये कालचा निघालेला धारावी बचाव मोर्चा नव्हता, पण मातोश्री बचाव मोर्चा तो काल धारावीच्या निमित्ताने निघालेला होता. पूर्ण आयुष्य ज्या उद्धव ठाकरेंनी दलालीवरच काढलं, ज्याचाही कुठेही म्हणजे त्याचं उत्पन्न कुठून आहे ते महाराष्ट्रातलं कोणच अजूनपर्यंत सांगू शकत नाही. त्याचं कुटुंब कुठून कमवतं, कुठून कर भरतं, कुठला त्यांचा अधिकृत धंदा आहे हे कोणच सांगू शकत नाही. आणि हा उद्धव ठाकरे आणि त्यांचे त्याचा कामगार आणि त्याचा मुलगा हा दुसऱ्यांवर दलाली आणि बूट चाटण्याची बूट चाटण्याचा आरोप करतो. हा तर फार मोठा जगातला मोठा आश्चर्य आहे. स्वतःच्या घरात काँग्रेसवाल्यांचे बुटाचे जो ढीग लागलाय आणि रोज एक बूट चाटण्याचा कार्यक्रम जो मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जो सुरू असतो, त्यांनी दुसऱ्यांना बूट चाटण्याचा आणि दलालीचे आरोप करू नये. तुझं महाविकास आघाडीचं सरकार असताना तू कुठून कुठून कशी कशी दलाली घ्यायचास ह्याची अगर यादी आम्ही काढली ना तर धारावीमध्ये बनत असलेल्या चपलांनी तुला चपलेचा हार घालून तुला धारावीमध्ये तुझं ढिंड काढतील. म्हणून धारावी पुनर्वसनाच्या अगोदर तुझ्या मुलाच्या पुनर्वसनाची चिंता जी तुला लागली आहे ना, त्यामुळे काल निघालेला हा मोर्चा आहे. आणि त्या मोर्चामध्ये ज्या समाजवाद्यांनी ज्या समाजवाद्यांचा विरोध हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पूर्ण आपल्या कारकिर्दीमध्ये केला, मोठ्यातल्या मोठ्या मुंबईमध्ये सभा घेतल्या, त्यांच्याबरोबर संघर्ष केला, त्या समाजवाद्यांचा झेंडा या बाप लेकांच्या डोक्यावर फडकताना बाळासाहेबांनी अगर बघितलं असता, ह्या दोघांनाही मातोश्रीच्या बाहेर काढून टाकलं असतं, हकलवलं असतं. आज ठाकरेची, उद्धव ठाकरेची एवढी पण ताकद नाही की मुंबईमध्ये स्वतःच्या ताकदीवर मोर्चा काढून दाखवायचा. त्याला मोर्चा काढायचा असेल तर काँग्रेसची मदत लागते, मोर्चा काढायची असेल तर समाजवाद्यांची मदत लागते. आणि मोठा भारतीय जनता पक्षावर तो टीका करतो. कोरोना काळामध्ये ज्या अदानीजींचं तुम्ही टीका करतायत त्यांच्यावर तुझाच मुलगा, तुझेच खासदार कोरोना काळामध्ये जे धान्य वाटायचे ते ह्या अदानी समूहाकडून घेऊन तुम्ही वाटायचे, कारण का त्या पॅकेटवर तुझ्या खासदाराबरोबर अदानींचं पण नाव असायचं. असा हा उद्धव ठाकरे नावाचा नमक हराम काल स्टेजवर बसून मोठ्या मोठ्या बाता करत होता. आज सकाळी हा संजय राजाराम राऊत संसद झालेल्या हल्ल्यामध्ये जे काही दोन तीन तरुण घुसले, मोठ्या बेरोजगारीवर चिंता व्यक्त करत होता. मग तुझ्या मालकाचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना स्वतःच्या मुलीच्या नावाने वाईनचा कंपनी उघडतोस, स्वतःच्या मुलीच्या अकाउंटमध्ये त्या खिचडी चोरीचे पैसे टाकतोस, मग तेव्हा देशाच्या बेरोजगारांच्या बद्दल विचार केला नाही? तेव्हा विचार केलाच नाही की हे जे काही तू भ्रष्टाचार केलास, वाईनची कंपनी उघडली आणि त्याच्यामध्ये धंदे करायला तुम्ही लोक लागलात, तेव्हा मग दुसऱ्याच्या देशाच्या बेरोजगारांबद्दल विचार केला नाही, मराठी मुलांबद्दल विचार केला नाही? तुझ्या मालका मालिक मुख्यमंत्री झाला आणि मंत्री कोणी केला? त्याच्याच मुलाला. कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिले? त्याच्या मेवण्याला. मग तेव्हा बेरोजगारीबद्दल विचार केला नाही? आणि एक प्रश्न ह्या संजय राजाराम राऊतनी देशाला आणि राज्याला सांगितलं पाहिजे, ज्या काँग्रेसची तू चाटुगिरी करत बसलेला आहेस, मग हे जे काय दोन तीन तरुण त्याच्यामधले ज्याची काय मुलगी अटक झालेली आहे, जिने संसदेमध्ये तो काय हल्लाबोल केला, ते काय दोघं तिघं जे अटक झालेले आहेत त्यांचा आणि काँग्रेस पक्षाचा काय संबंध आहे? कारण का भारत जोडो यात्रा जी राहुल गांधींची निघाली, त्या भारत जोडो यात्रेमध्ये <clears throat> ह्याच्यातले काही लोक त्या यात्रेमध्ये सामील होते. त्याचबरोबर त्या ती जी काही मुलगी अटक झालेली आहे नीलम नावाची, तिचं एक भाषण सोशल मीडियावर सगळीकडे फिरतंय. त्या भाषणामध्ये ती फक्त भारतीय जनता पक्षाला शिव्या घालते, टीका करते, पण काँग्रेस असो आणि अन्य लोकांच्या बद्दल चांगली बोलते. <clears throat> म्हणजे हे दोन तीन लोक जे काही संसदेमध्ये घुसले त्याच्यावर राहुल गांधी कनेक्शन आहे का, काँग्रेस कनेक्शन आहे का, ह्याबद्दल जरा संजय राजाराम राऊतनी सकाळी उठून आमच्या ज्ञानामध्ये भर टाकावं. आणि शेवटचं एवढंच सांगेल, जसं काल धारावीकरांसाठी उद्धव ठाकरेंनी मोर्चा काढला त्याच्या अन्य लोकांच्या मदतीने, जरा एक मोर्चा पत्राचालच्या मराठी माणसासाठी पण काढला पाहिजे होता, खंबाटाच्या कामगारांसाठी पण काढला पाहिजे होता. पत्राचालचे जे मराठी माणसं आहेत ते आज का बेघर झाली आणि त्या मराठी माणसांचं काय, ह्याचं उत्तर पण संजय राजाराम राऊतच्या मालकांनी महाराष्ट्राला द्यावं, एवढा आग्रह या निमित्ताने धरेल. धन्यवाद.
सुधाकर बडगुजर यांच्या एस I T चौकशीबरोबर गिरीश महाजन यांची चौकशी देखील झाली पाहिजे अशी मागणी एकनाथ खडसेंनी केली आहे. तसंच माझ्यावरही दाऊदच्या बायकोशी संभाषण झाल्याचा आरोप करण्यात आला होता असंही ते म्हणाले. आता फोटोच्या माध्यमातून महाजन यांना मलिन गुप्ताशी याच्याशी संबंध दिसल्याचं असं सांगितलं जातं आणि आरोप.
कुठला फोटो कुठला आहे, तो जो काही व्हिडिओ आम्ही लोकांनी सभागृहामध्ये दाखवला तो बडगुजरच्या स्वतःच्या नाशिकच्या फार्म हाऊसचा तो व्हिडिओ आहे आणि तिथे तो सलीम कुत्ता आलेला. बाकी जे हे काही जे महाविकास आघाडीचे लोक जे बोंबलतायत ना, त्याच्याशी आणि त्या व्हिडिओशी काही संबंध नाही. आमच्या गिरीश महाजनजींची आणि ह्या लोकांची काही संबंध नाही. म्हणून उगाच या दहशतवाद्यांना संरक्षण देण्यापेक्षा, दहशतवाद्यांची बाजू घेण्यापेक्षा या बडगुजर सारखे देशद्रोहींना अटक कसं होईल यावर खरं म्हटलं तर भाष्य करायला हवं.
साहेब, आज मनोज जरांगे सभा घेतात, बारा ते तीन निर्णायक बैठक होणार आहे आणि ते ऍक्शन मोडमध्ये आहे. चोवीस डिसेंबर नंतर राज्य सरकारला थोडाही वेळ दिला जाणार नाही असं म्हणणं आहे.
मी असं कुठलं अधिकृत स्टेटमेंट ऐकलेलं नाही. त्यांची सभा होऊन दे, त्या सभेच्या नंतर आम्ही भाष्य करू.
साहेब, महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यामागे अदानीचा हात असल्याचा संशय नाव न घेता काल उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला.
स्वतःचा नाकारतेपणा लपवण्यासाठी स्वतः किती मी ना मोठा नालायक असलो तरी चूक माझी नाही हे दाखवण्याचा प्रयत्न काल उद्धव ठाकरेचं होतं. म्हणजे मुख्यमंत्री असताना जेवढा वेळ पाटणकरांना दिलं तेवढाच वेळ अगर आपल्या आमदारांना दिला असतं, खासदारांना दिलं असतं, शिवसैनिकांना दिलं असतं ना, तर आज यांचं सरकार पडलं नसतं. म्हणून स्वतः स्वतःचा नालायकपणा, स्वतःचा नाकारतेपणा कोणाच्या दुसऱ्यावर टाकू नये.
संसदेत हल्ला झाल्याच्या बाबतीत संजय राऊत असं म्हणतात की गृहमंत्री संसदेत चर्चा करायला तयार हवी होती, तसंच चर्चेपासून ते का पळ काढतात? या बेरोजगारी आणि वैफल्य वैफल्यग्रस्त झालेल्या तरुणांकडून असे हल्ले झालेले आहेत, त्यामुळे अशा प्रकारची भ्याड कृत्य केली जातात असं त्यांनी म्हटलं.
एक तर संजय राजाराम राऊतनी त्या तरुणांचं आणि राहुल गांधींचा काय संबंध आहे त्याच्यातले काही तरुण ज्यांनी संसदेमध्ये हल्ला केला ते भारत जोडो यात्रामध्ये का दिसतात दिसले? काँग्रेसच्या पत्रकार परिषदेमध्ये ते काय होते का? त्याचबरोबर त्या जे काही त्यांची काही तरुणांची जी भाषणं आहेत त्यांना भारतीय जनता पक्षावर टीका आणि काँग्रेसचं गुणगान असं त्या तरुणांनी का केलं? म्हणून आम भारतीय जनता पक्ष आणि आमच्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारल्या अगोदर जरा तुझा जो नवीन मालक आणि तुझी जी नवीन मम्मी जे दहा जनपदला बसते ना तिला जाऊन विचार की तिचा आणि काँग्रेसचा आणि ह्या तीन मुलांचा काय संबंध, त्याच्यावर उत्तर दे आणि मग आम्हाला प्रश्न विचार. आणि बेरोजगारांची एवढी तुला चिंता आहे ना, तर तुझ्या महाविकास आघाडीचं सरकार असताना स्वतःच्या मुलीच्या नावाने वाईन कंपनी, स्वतःच्या मुलीकडे खिचडी चोरीच्या अकाउंटमध्ये खिचडी चोरीचे पैसे, स्वतःच्या मालकाच्या मुलांवर मुलांना सगळं टेंडर, मंत्रीपद, मालकाच्या मेवण्याला सगळे टेंडर, हे करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या बेरोजगारांबद्दल थोडी चिंता कराय केली असती ना तर बेरोजगारीवर आज बोलण्याची हिंमत झाली नसती.
संपूर्ण भारत आणि मुंबई महाराष्ट्रामधून रोजगार काढून एका राज्यात नेला जातो, ही इस्रायलची नीती आहे, हे चूक आहे, असं संजय राऊत म्हणतात.
ज्या गुजराती समाजावर या टीका करतात ना, तुझ्या मालकाला सांग गुजराती समाजाच्या लोकांची मदत न घेता जरा लंडनला जाऊन दाखव, घराचं मेंटेनन्स भरून दाखव, दोन वेळा खाऊन दाखव. अन्य वेळी ह्यांचे सगळे खर्च भागवण्यासाठी, लंडन जाण्यासाठी, सुट्ट्या करण्यासाठी ह्यांना गुजराती समूहाचे बिल्डर आवडतात, तिथे ह्यांचे पैसे टाकले असतात. मग धानुबे नावाचे बिल्डर कोण आहेत? धानुबे नावाचे बिल्डर आणि उद्धव ठाकरेचे काय संबंध आहेत? मग आम्हालाही उद्धव ठाकरे आणि मातोश्री आणि गुजराती कनेक्शन काय आहे यावर एक वेगळी पत्रकार परिषद घ्यायला लागेल.
संजीव ठाकूर यांना ललित पाटील प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आलेले नाही, फडणवीस यांनी चुकीची माहिती सभागृहात दिली असा दावा सुषमा अंधारे यांनी केला.
त्यांचं नाव सुषमा अंधारे ना, सुषमा फर्निचरवाला आहे, कारण का त्या सगळ्या शिवसेनेकडून नुसतं फर्निचर, टेबल, खुर्ची मागतात. म्हणून सुषमा फर्निचरवाला ताईंना मी सांगेन, तुमच्या आरोपांमध्ये किती दम आहे ना, तुम्ही बाहेर बोंबलण्यापेक्षा तुमच्या आमदारांना, तुमच्या विरोधी पक्षांना ना सभागृहामध्ये बोलायला सांगा, विचारायला लावा, तरच मग सुषमा फर्निचरवाल्यांचा स्टेटमेंटला काय अर्थ राहील.
साहेब, संसद घुसखोरी प्रकरणात मोठी बातमी समोर आली आहे. पोलिसांनी राजस्थानमधून सर्व आरोपींच्या मोबाईलचे पार्ट जप्त केले आहेत आणि मोबाईलचे तुकडे जळालेल्या अवस्थेत आढळले आहेत आणि घुसखोरीचा मास्टर माइंड ललित झा याच्याकडे हे सर्व आरोपींचे फोन होते.
मला असं वाटतं आमचे गृहमंत्री अमित शाह साहेब कोणालाही सोडणार नाही, आमचं सरकार कोणालाही सोडणार नाही आणि परत आमच्या संसदेकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाला हिंमत राहणार नाही, अशी ठोस कारवाई आमचे अमित शहाजी करतील असं माझा ठाम विश्वास आहे.
तर तो व्हिडिओ जो सलीम कुत्ताचा फिरतोय तो दोन हजार एकोणीसचा नाही तर दोन हजार सतराचा होता का?
ती एस I T मध्ये बाहेर येईल.
हा, मग दोन हजार सतराचा होता तर त्यावेळेला शिवसेना भाजप सोबत होती, मग त्यावेळेला शिव भाजपने अशी भूमिका का घेतली नाही?
मला असं वाटतं हे काही प्रश्न आपण एस I टीच्या चौकशीसाठी थांबलं पाहिजे, कारण आता चौकशी सुरू आहे. जास्त माहिती आपण बाहेर देऊ शकत नाही, कारण का त्या माहितीचा प्रभाव चौकशीवर पडू शकतो. म्हणून एस I T चौकशीमधून जी माहिती येईल त्याच्यावर आपण बोलू.
दिशा सालियन प्रकरणामध्ये आपण अनेक वेळा मागणी केली होती की एस I T चौकशी, आणि ती आता नुकतीच मान्य झालेली आहे. आपण हा सुरू झाली.
सुरू झालेली आहे.
आपण त्या संदर्भात पण स्टेटमेंट केलं की आम्ही त्या संदर्भात काही माहिती असेल तर.
माझं असं म्हणणं आहे की दिशा सालियनच्या आई वडिलांची दोन दिवसा अगोदर स्टेटमेंट झालेली आहे. लवकरच टप्प्याटप्प्याने जे जे संशयित आरोपी आहेत आदित्य ठाकरे सकट, त्या सगळ्यांची चौकशी होणार आहे आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अधिवेशन काळात आपण आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन सिंधुदुर्गबद्दल काही प्रश्न मांडलेले, काय आश्वासन मिळाले?
आरोग्य मंत्र्यांच्या दालनामध्ये माझ्या मतदारसंघाच्या संदर्भात जे प्रलंबित पदं आहेत, रिक्त पदं आहेत, कॉन्ट्रॅक्ट वर काम करणारे कामगारांचे प्रलंबित पगार आहेत, त्याचबरोबर आरोग्य उपरुग्णालय रुग्णालयाची जी काही दूर अवस्था आहे, पीएचसी सेंटर सगळ्याची जी दूर अवस्था आहे, या संदर्भात माझी सखोल अशी चौकशी झाली. संबंधित सगळेच प्रमुख अधिकारी समोर होते. त्या सगळ्याची सत्य परिस्थिती मी त्यांना सांगितली. मी त्यांना सांगितले की खालचे अधिकारी जे काम करतायत कदाचित त्याची खरी माहिती वरपर्यंत जात नाही असं सगळ्या आमच्या जनतेची भावना आहे. आणि कामगारांच्या अगर तुम्ही रिक्त पदं भरणार नसाल आणि कॉन्ट्रॅक्च्युअल कामगारांचे अगर पूर्ण पगार देणार नसाल तर ते शंभर टक्के योगदान त्यांच्या कामाला देणार नाहीत. आणि ह्यामुळे त्यांनी मला आश्वस्त केलेलं आहे की जे जे माझे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या एक महिन्यामध्ये तुम्हाला आरोग्य व्यवस्था सुधारताना दिसेल असा विश्वास मला दिलेला आहे.